नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनल वास्तू प्रॉपर्टीजवरती. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे कुमार रियालिटीची मॅग्ना सिटी ही टाउनशिप आहे दीडशे एकराची, जी पुणे सोलापूर रोडला आहे, ज्याच्यामध्ये आता टू बी एच के आणि three B H K flat available आहेत. ज्या ठिकाणी आता एक पेमेंट प्लॅनची स्कीम चालू आहे. फक्त चौदा हजार नऊशे नव्याण्णव रुपये द्या आणि आपल्या स्वप्नातील घर बुक करा. हा जो फ्लॅट तुम्ही पाहत आहात व्हिडिओमध्ये, हा थ्री बी एच केचा फ्लॅट आहे, जो की शो फ्लॅट आपण साईटवरती बनवलेला आहे. एक हजार त्रेपन्न स्क्वेअर फीट याचा कार्पेट एरिया आहे आणि टू बी एच केचा आपल्याकडे सातशे सत्तावन्न कार्पेटचा आहे. जर तुम्ही ही फ्लॅट पाहत असाल, या पेमेंट प्लॅन थ्रू आपल्याला बुकिंग करायची आहे, तर आजच आमच्या दिलेल्या नंबरवरती कॉल करा. दीडशे एकराची टाउनशिप आहे. टाउनशिपमध्ये I T park, school, hospital या सर्व गोष्टी टाउनशिपच्या मध्ये राहणार आहेत आणि लोकेशन याचं जे आहे ते पुणे सोलापूर रोडवरती आहे, हडपसर लिंक रोड. खूप मस्त टाउनशिपचं प्लॅनिंग आहे आणि या लोकेशनचा सर्वात उंच टावर याच टाउनशिपमध्ये तुम्हाला मिळेल, जो की तीस फ्लोअरचा आहे. तीस फ्लोअरची बिल्डिंग आहे आणि याच्यामध्ये एका फ्लोअरती आपण चार फ्लॅट देतो आहे, ज्यामध्ये फक्त थ्री बी एच केचा एक फ्लॅट आणि टू बी एच केचे तीन फ्लॅट. जर तुम्ही ही फ्लॅट पाहत असाल, पेमेंट प्लॅन हवा आहे ज्यामध्ये तुम्हाला ई एम आयचं जास्त बर्डन नको आहे, तर हा ऑप्शन तुमच्यासाठीच आहे. तर वाट कसली बघताय? आत्ताच दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आपली साईट व्हिजिट शेड्यूल करा. पिकअप अँड ड्रॉप आपल्याकडे अवेलेबल आहे. जर तुम्हाला पिकअप अँड ड्रॉप हवा असेल तर आमच्या दिलेल्या नंबरवरती कॉल करा. धन्यवाद.